तरुणांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचे वाचन करून अनुकरण करावे राजेंद्र बागुल. कोपरगाव शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. या जयंतीनिमित्ताने शहरातील समाज बांधव, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आदींनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी अभिवादन करून जयंतीच्या समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. तरुणांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्याचे वाचन करून अनुकरण करावे असे संजीवनी पतसंस्थेचे संचालक राजेंद्र बागुल म्हणाले. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी कोल्हे साहेबांचे मोठे योगदान आहे असे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद राक्षे म्हणाले. कोपरगाव शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी सर्व समाज बांधव उपस्थित राहिलेले आहेत. परंतु साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना कोपरगाव शहरामध्ये, महाराष्ट्रातून कोपरगाव शहरामध्ये आणण्यासाठी स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेबांनी जे प्रयत्न केले ते आज आपल्यात नाहीये, परंतु ते स्मृती ठेवून गेले की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे कोण होते. तर एकोणीसशे एकोणसत्तर साली एकोणीसशे शहात्तर साली बाबुरावजी भारस्कर माजी मंत्री यांनी व्यापारी धर्मशाळेमध्ये एक मेळावा घेऊन आणि समाजाच्या व्यथा स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या समोर मांडल्या. परंतु हे मांडीत असताना अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक व्हावं याची कल्पना कुणालाही नव्हती. परंतु या जागेचा विषय एवढा गंभीर होता त्या कालखंडामध्ये, परंतु कोल्हे साहेबांची एक करारी पद्धत आणि कोल्हे साहेबाला माणसं सांभाळण्याची जी कला होती ती इतर कोणालाही जमली नाही. परंतु हे करत असताना आमच्या समाज बांधवांना, सगळ्या लोकांना, मग आमचे वडील वितू बागुल असतील, मच्छिंद्र राक्षे असतील, उत्तमराव सोळसे असतील, हे अनेक लोक त्याबरोबर पुंजा आरणे असतील, सोपानराव आरणे असतील, ते तर नगरपालिकेत काम करायचे. परंतु ते काम करीत असताना सर्व समाजांना खर्च हा सोपानराव आरणे उचलायचे आणि त्या माध्यमातून पुढे जायचं असेल तर त्यांनी देखील याला या पुतळ्याच्या संदर्भात मोठं योगदान दिलेलं आहे. आणि अण्णाभाऊ साठेच्या माध्यमातून आपल्याला हे सांगितलं पाहिजे का कोल्हे साहेबांनी हा समाज दुर्लक्षित आहे आणि या समाजाला पुढे आणण्याच्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल या गोष्टी त्यांनी जाणल्या. तर त्यावेळेला एकोणीसशे पंच्याऐंशी साली दिवंगत शिवाजीराव निलंगेकर यांच्याकडे स्वर्गीय कोल्हे साहेबांनी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची फाईल तयार करून त्यांना मान्यता मिळवून देण्यासाठी त्याच्यामध्ये त्यांचं मोलाचं योगदान ठरलं. परंतु आज परिस्थिती अशी आहे, महाराष्ट्र शासनामध्ये या ज्या भ्रष्टाचार होतो, त्या भ्रष्टाचारावर कोणी आळा घालत नाही. मागच्या कालखंडामध्ये अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये जे भ्रष्टाचाराची मालिका लागली त्याच्यामुळे समाज बदनाम झाला आणि समाजापर्यंत जे आर्थिक निधी यायला पाहिजे होता तो कोणत्याही शासनाने आतापर्यंत दिलेला नाही. तर ही समाज बांधवांना मोठी खंत आहे. तिथं अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचा माझा सख्खा भाचा आहे व्यवस्थापक म्हणून, परंतु ते सांगतात की महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार यांचा जो निधी आहे, साहित्य निधी, तो आणला तर हा समाजाच्या उत्कर्षासाठी मोठं योगदान ठरेल. परंतु तसं महाराष्ट्र शासनाने कोणत्याही या आतापर्यंत हे निधी आणण्याचा प्रयत्न केलेला नाही. तेव्हा हा समाज अतिशय वंचित राहिलेला आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करताना आपण आज सगळं जमतो, परंतु अण्णाभाऊने जे लेखन केलेलं आहे, अण्णाभाऊने लेखणीतून समाजाला दिशा दिलेली आहे. पण ते दिशा देत असताना अण्णाभाऊ म्हणतात, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली, वेळ होती सकाळची बांधाबांध केली भाकरीची, शिंदेशाही तोडाची वजे टेकेची, नाही हसली गालात नाही रुसली मनात, तिच्या गुणाची चक्कर मी गायली, माझ्या जीवाची होती कायली. बापाच्या गडबडपणापेक्षा कष्टाचं वाणपण हे किती कठीण असतं हे अण्णाभाऊंनी सांगितलं. परत अण्णाभाऊ गरिबीचा विषय एवढा मोठ्या प्रकारचे मांडतायत तर मुंबईत उंचावरी मलबार हिल इंदिरापुरी, कुबेराची नगरी तिथं सुख भोगती, परळात राहणार कष्ट करून खाणार मिळते घालून या घाम गाडीची, आगीन गाडी मोटार गाडी विमान घेतो उंचवरी, काही काही एका धोडामरती रस्त्यावरती, मुंबईत उंचावरी मलबार हिल इंदिरापुरी, कुबेराची नगरी तिथं सुख भोगती. गरिबीचा विषय एवढा मोठ्या प्रकारच्याने कोणत्याही साहित्यिकांनी मांडला नाही, तो अण्णाभाऊंनी मांडला. म्हणून त्या अण्णांच्या कादंबऱ्या जास्त मोठ्या वाटल्या. त्या कोणत्या कादंबऱ्या आहेत? राई हंसाई, वारणेचा वाघ, वारणेच्या खोऱ्यात आक्रोश, धुंद, डोळे मोडीत राजा झाले, फकीरा, वैजंता अशा अनेक कादंबऱ्या लिहिल्या आणि समाजाच्या समोर आणून ठेवल्या. पण शाळा कॉलेजात शिकत असलेल्या तरुण दलिताच्या पोरांनी त्या साहित्याचं पुराण अजून उचकटून पाहिलेलं नाही. याच्याबद्दलची खंत माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या मनाला नेहमी बोचत असते. परंतु अण्णांनी इथं थांबले नाही, तर अण्णा रशियामध्ये गेले आणि महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पवाडा साता समुद्र पार केला. तो अण्णाभाऊंच्या आयुष्यातला रशियाचा प्रवास मोठा आहे आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंना या निमित्ताने मी अभिवादन करतो. आमच्या संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, आदरणीय स्नेहलताताई कोल्हे साहेब, विवेक भैया कोल्हे साहेब हे सातत्याने आमच्या समाजाच्या माणसाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहतात. हे आज मी आपल्याला आपल्या बाईकद्वारे सांगू इच्छितो. परंतु मित्र, हे करीत असताना आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आज समाज कोणत्या स्थितीत आहे.
आज विठाबाईला राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित केलं, परंतु ती का वंचित राहिली हे देखील लक्षात आहे. तबो फरा मातोडकरांची उर्मिला, चावलांची जुही या नट्या एक दिवशी एकत्र जमा झाल्या आणि नारायणगावच्या विठाबाईला भेटायला गेल्या. म्हणाले, विठा आण तुझं ते घुंगरू. पण विठाबाईने दिलं असतं आणि मातोडकरांच्या उर्मिलाने मनापासून स्वीकारलं असतं तर बामणाच्या घरी लिहून कुणब्याच्या घरी जाणं आणि दलिताच्या घरी गाणं ही संकल्पनाच बदलून गेली असती. कारण समुद्राच्या काठावर कमी कपडे घालून नाचताना किती प्रसिद्धी मिळते हे आमच्या विठाबाईला कळलं नाही, म्हणून हा समाज वंचित राहिला. तेव्हा एकशे चार या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे अंतःपूर्वक आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीनिमित्त मी असंख्य समाज बांधवांना व आमच्या कोपरगाव वासियांना मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच काल रात्रीपासून डॉक्टर डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्याकरिता मुख्याधिकारी साहेबांनी सरकारी इतमामामध्ये या ठिकाणी इथे सोहळा साजरा केला आणि काल रात्री देखील तरुणांची तरुणाईमध्ये जो काही उत्साह होता तो पाहण्यासारखा होता. आणि आज सकाळपासूनच जवळजवळ सर्वत्र शहरभर आणि पूर्ण कॉर्नर या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादनाचे फलक व त्या ठिकाणी अभिवादन म्हणून पुष्पांजली इथे वाहण्यात येत आहे. आता नुकतेच आदरणीय बिपिन दादा यांच्या हस्ते आमच्या पूर्णाकृती पुतळा डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना त्यांनी पुष्पहार अर्पण करत सर्व समाजासमेत त्यांनी या ठिकाणी अण्णाभाऊंचे दर्शन घेतले. तसेच अर्धाकृती पुतळा व पूर्णाकृती पुतळा यामध्ये कोल्हे घराण्यांचं फार मोठं या यामध्ये मदत आणि त्यांचं त्यांचं योगदान आहे. आणि नक्कीच भारतातला सर्वप्रथम सर्वप्रथम अर्धकृती पुतळा आदरणीय कैलासवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांनी आणून आमच्या समाजासाठीच नव्हे तर महाराष्ट्राच नव्हे तर देशामध्ये समाजासाठी खूप मोठं योगदान त्यांचं आम्ही पाहिलं आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा लोकार्पण सोहळा देखील फार मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. त्यानिमित्त मी आज पुन्हा एकदा जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.